News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरात लव्ह जिहाद रॅकेटचा स्फोटक उलगडा, शाळेतूनच जाळ्यात ओढल्याचा आरोप. अहिल्यानगरात लव्ह जिहादचा सर्वात मोठा उलगडा, सखोल चौकशी करा, आमदार संग्राम जगताप. अहिल्यानगरमध्ये गेल्या काही दिवसात एक भयंकर आणि अकल्पित प्रकार समोर आला आहे. 13 वर्षांची शाळेत शिकणारी अल्पवयीन मुलगी कुणाच्याच लक्षात न येता एका संशयास्पद जाळ्यात अडकत गेली आणि घटना उघड होताच शहरभर खळबळ माजली आहे. पालकांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात ज्या गोष्टी लिहिल्या आहेत त्या वाचूनही अंगावर काटा येतो. निवेदनानुसार माउंट लिटेरा झी स्कूलमधील नूर मॅडम या शिक्षिकेने मुलीला प्रथम एक साधं काम दिलं, पण दुसऱ्याच दिवशी अचानक तिला विश्वासात घेऊन तिच्या घराविषयी, परिस्थितीविषयी, आई-वडिलांशी असलेल्या नात्याविषयी सखोल माहिती शोधायला सुरुवात केली आणि मगच विचित्र गोष्टी सुरू झाल्या. रॅपर नसलेलं चॉकलेट, अत्तराच्या बाटल्या, काळे बॉल, नाणी, गोळ्या. निवेदनात लिहिलंय की या वस्तू काळी जादू किंवा वशीकरणासारख्याच वाटत होत्या. यातील सर्वात धक्कादायक टप्पा म्हणजे मुलीला उलट्या, गुंगी, अशक्तपणा येऊ लागल्यावर तिचं वर्तन पूर्ण बदललं. ती अचानक इस्लामचा मजहब शिकायला लागली आणि नमाज शिकवा अशी मागणी शिक्षिकेकडे करू लागली. त्यानंतर नूर मॅडमने तिला इंस्टाग्राम ID open करून मुस्तकीन तांबोळी नावाच्या मुलाशी ओळख करून दिली आणि मुलीची परवानगी न घेता तिचा नंबर त्या मुलाला दिल्याचा आरोप आहे. तुमचे भाऊ बहीण नाते आहे असं म्हणत जवळीक निर्माण करण्यात आली आणि काही दिवसातच मुलगी रिलेशनशिपमध्ये गेल्याचं निवेदनात पालकांनी लिहिलंय. पण खरी भीती इथून सुरू होते. त्या युवकाने फक्त एका मुलीशीच नव्हे तर सुमारे 25 अल्पवयीन मुलींशी संपर्क लावून दिल्याची माहिती समोर आली आहे. अत्तराच्या बाटल्या घरात ठेव, गोळ्या खा, चावी घरात धर, तिजोरीत वस्तू ठेव अशा सूचनांनी पालकांच्या मनात शंका आणखी गडद होत गेली. निवेदनात स्पष्टपणे नमूद केलं आहे की एका सुस्थितीत चालणारं रॅकेट असू शकतं आणि अजून किती मुली अडकल्या आहेत याचा काहीही अंदाज नाही. पालकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेल्या मागणीचा आवाज आता शहरभर पोहोचला आहे. या प्रकारामागे कोण? नूर मॅडम एकटी होती की कोणाचा दबाव? मुस्तकीन तांबोळीचं नेमकं काय काम? 25 मुलींचा संपर्क लावला गेला तर अजूनही किती मुली जाळ्यात आहेत? आणि सर्वात मोठा प्रश्न, या प्रकाराला शाळेच्या चार भिंतींमध्ये नेमकी कशी परवानगी मिळाली? ही चौकशी आता फक्त चौकशी नाही, तर एक संपूर्ण रॅकेट उघड करण्याची पहिली पायरी ठरू शकते. शहराचं लक्ष आता एका गोष्टीवर खिळलं आहे. अहिल्यानगरमध्ये घडलेला हा प्रकार नेमका किती खोल आहे आणि पुढची उघडकी आणखी किती धक्कादायक असणार?
अहिल्यानगर शहरामध्ये काही एका शाळेमध्ये एक लहान मुलांच्या बाबतीमध्ये कुठेतरी जिहादी प्रवृत्ती आपण जसे पुरुष बघायचो तसे आता महिला निर्माण झालेल्या आहेत आणि ते शिक्षकाच्या रूपाने तयार झालेले आहेत. आणि तशा प्रकारे कुठेतरी आपण लहान मुलांपासूनच आपण कुठेतरी धर्मांतर केलं पाहिजे असा एक प्रयत्न आपल्याला एका अहिल्यानगर शहरातील शाळेमध्ये पाहायला मिळाला. आणि तशा प्रकारे जेवढं बारकाईनं काही काम केलं, उघडकीस आलं आणि त्यानंतर तशा प्रकारची फिर्याद अहिल्यानगर शहराच्या सिटी पोलीस स्टेशन म्हणजे कोतवाली पोलीस स्टेशनला दाखल देखील झाली. पण त्याच्यावरती अद्यापपर्यंत जसा म्हणावा तितका वेग या संपूर्ण घटनेला तपासाला कुठं आलेला नाही, कुठल्याही आरोपीला अजून अटक नाही. त्यामुळं ह्या घटनेमधील जे काही सदरील आरोपी असतील हे आरोपी हे तात्काळ अटक झाले पाहिजे. त्याच्यामध्ये कुठले तरी एक नूर मॅडमचा उल्लेख त्या FIRमध्ये देखील आलेला आहे आणि FIRमध्ये आलेला असताना देखील अजूनपर्यंत कुठेही तो विषय पुढे गेलेला नाही आणि म्हणून याच्या बाबतीमध्ये सखोल तपास झाला पाहिजे. पालकवर्ग हा भयभीत झालेला आहे, कुठेतरी शाळेमध्ये विद्यार्थी जाण्याकरता घाबरायला लागलेले आहे. आणि आपण अनेक ठिकाणी पाहतोय की शाळेमध्ये की काही शाळेमध्ये सांगितलं जातं की मुलांनी जर घरातून निघताना जर गंध लावून आला तर शाळेत जाऊन देणार नाहीत, परवानगी देत नाहीत. आता एखाद्या घरामध्ये जर आपण सकाळी सकाळी ज्यावेळेस आपण उठतो, ज्यावेळेस आपण आवरतो, आपलं दैनंदिन कामकाज आवरतो, आपण घरातून बाहेर पडण्याच्या अगोदर ज्यावेळेला आपण आईवडिलांच्या पाया पडतो, देवघरामध्ये देवाऱ्याच्या पाया पडतो आणि हे पडत असताना जर कुठेतरी याच्यामध्ये आपल्याला काही शाळा बंधन घालत असतील तर निश्चित रूपानं हे भारत देशामध्ये आणि जो धार्मिक व्यक्ती आहे, हिंदू धर्मातला व्यक्ती आहे, तर त्या मग संस्कृतीमध्ये कुठेतरी गंध लावणं हे त्याच्यामध्ये एक वेगळी संस्कृती आहे, हिंदू धर्माची संस्कृती आहे आणि याच्यामध्ये कुठेतरी बंधन घालणं हे फार अन्यायकारक आहे. त्यामुळं आज या घटनेमध्ये देखील आपण पाहतोय की हा तपासाला वेग आला नाही, म्हणून आज पोलीस अधीक्षक साहेब यांना आज आम्ही सर्व त्या ठिकाणी असणारे शाळेतले जो काही विद्यार्थी वर्ग आहे त्यांचा पालक वर्गांना घेऊन आज निवेदन दिलेलं आहे की याच्यामध्ये पोलीस प्रशासनाने पुढाकार घ्यावा, लवकरात लवकर त्या आरोपींना अटक करावी, कारवाई करावी, जे कोणी याच्यामध्ये दोषी असतील यांचा तपास झाला पाहिजे. आणि जर याच्यामध्ये पुढच्या काही 4-5 दिवसामध्ये जर तपास झाला नाही तर निश्चित रूपानं येणाऱ्या काळामध्ये या विषयामध्ये आंदोलन देखील छेडलं जाईल, अशा प्रकारचे एक लेखी स्वरूपामध्ये निवेदन पोलीस अधीक्षक साहेबांना दिलेलं आहे. त्यामुळे आज अशा घटना इथे घडतायत, हे इथंच नाही तर वेगवेगळ्या ठिकाणी घडतायत, फक्त उघडकीस येत नाही. आणि जसं उघडकीस येतात तर एखाद्याला वाटतं की आपण कुठेतरी कशाला फिर्याद द्यायची, असं देखील अनेक पालकवर्गाकडून सांगण्यात येतं. आज ही घटना उघडकीस आल्यानंतर अनेक पालकवर्ग हे आम्हाला खाजगीमध्ये भेटले, पण त्यांना वाटतं की आपण लहान मुलाची फिर्याद कशी द्यायची. त्यामुळं इतर संस्था चालकांसुद्धा याच्यामध्ये खबरदारी घ्यावी. हे काही जिहादी लोकं आपण पाहायचो, आता तशी घटना नाही, कारण दिल्लीमधली घटना आपण पाहिली की आता भारताच्या बाहेरून येण्याची कोणाची आवश्यकता राहिलेली नाही, हे आतल्या आतच तयार व्हायला लागलेलं आहे. त्यामुळे इथंसुद्धा आपण जे पाहिलं की अहिल्यानगर शहरामध्ये देखील हाच प्रकार आपल्याला पाहायला मिळाला की आता बाहेरून कोणी येत नाही, जिहादी पुरुष आपण पाहायचो, पण आता जिहादी करण्याकरता, जिहाद करण्याकरता महिलांचा देखील समावेश FIRमधून आपल्या सर्वांसमोर आज उघडकीस आलेला पाहायला मिळतोय. त्यामुळं इतर शाळांनी देखील अशा बाबतीमध्ये खबरदारी घ्यावी आणि याच्यामध्ये असं जर कुठं आढळत असेल तर त्याच्यामध्ये पालकवर्गासुद्धा माझी विनंती राहील, आव्हान असेल की आपण या सगळ्या बाबतीमध्ये ताबडतोब त्वरित आमच्यासारखे जे कार्यकर्ते असतील त्यांचे संपर्क साधावा. नसेल तुम्हाला जिथं जिथं जवळ पोलीस स्टेशन असेल, जिल्ह्यामध्ये असेल, एखाद्या ठिकाणी तालुका स्तरावर असेल, त्या त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला जावं आणि ह्या बाबतीमधल्या फिर्याद त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला दाखल कराव्या. त्याच्यामध्ये सर्वतोपरी मदत करण्याचं काम आमसारखे ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्ते काम करतात ते करतील. आणि आज ह्या बाबतीमध्ये, धर्मांतराच्या बाबतीमध्ये हा जो प्रकार समोर आलेला आहे हा फार मोठा प्रकार आहे. याच्यामध्ये यंत्रणा ह्या मोठ्या प्रमाणामध्ये यांनी चौकशी केली पाहिजे की नेमका हा मेसेज येतोय कुठून. आणि विशेषतः आज आपण जर पाहिलं तर या घटनेमध्ये ज्या काही त्या मुलीला आधार देणाऱ्या ज्या महिला होत्या त्या महिलांना देखील धमकीचे फोन इंटरनॅशनल कॉलवरून आलेले आहेत की कुठेतरी त्याचा नंबर कुठे येत नाही आणि त्यांना सांगितलं जातं की 39 सेकंदामध्ये तो फोन कट होतो. म्हणजे असे जे काय प्रकार आहेत या बाबतीमध्ये देखील FIR ही त्या पोलीस स्टेशनला दाखल झालेली आहे. त्यामुळे कुणीही घाबरू नये, सगळ्यांच्या मागं हिंदू सक्षम आहेत, ते सगळे त्याच्या मागं उभा राहतील आणि त्या व्यक्तीला न्याय देण्याकरता आपण प्रयत्नशील राहणार आहेत. या पुढच्या पिढ्या ह्या कुठेतरी आज आपल्याला धर्मांतराला बळी न पडता आपल्याला कुठेतरी काम करावं लागणार. त्यामुळे हा एक फार मोठा प्रकार आज आपल्या सर्वांसमोर आला. त्यामुळे पोलीस अधीक्षक साहेबांना आमची लेखी स्वरूपात आम्ही मागणी केली आहे, पण आपल्या मीडियाद्वारे देखील आम्ही या ठिकाणी विनंती करतो की 4-5 दिवसामध्ये याचा तपास जर झाला नाही तर निश्चित रूपाने मोठं एक जन आंदोलन या बाबतीमध्ये देखील छेडलं जाईल.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.